तर स्वागत आहे भावांनो आपल्या RK Vlogs मध्ये. तर सध्याला मी रानात आलोय खाली. काल म्हणजे आता दिवाळी झालाय का 2 दिवस झाला पाडवा वगैरे होऊन, दिवाळी होऊन वगैरे सगळं झालेलं आहे. आता विषय काय झाला आहे माहिती आहे का, सध्या तुम्हाला माहित असेल यावर्षी पाऊस इतका बेकार झाला आहे ना, यावर्षी दिवाळी सुद्धा पावसातच गेली. आता जरा घरी पाणी भरावं त्यामुळे मोटर वगैरे चालू करायला आलतो रानात. तर तसं सांगायचं झालं तर तुम्ही <clears throat> म्हणजे मी आपल्या यूट्यूब चॅनलवर ह्याच्या आधी पण मी ब्लॉग वगैरे टाकले आहेत, म्हणजे रायगडला गेलेले तिकडे जे फिरलेले वगैरे ब्लॉग टाकले आहेत. नॉर्मल माझ्या डेली लाईफचे ब्लॉग मी केव्हा टाकले नाहीत. पण आता विषय काय माहिती आहे का, असं माझं नियोजन आहे की बाबा आता इथून मोरे डेली लाईफचे पण ब्लॉग टाकावं. तर लई दिवस झाले मी विचार करतोय आज टाकावं उद्या टाकावं, आज टाकावं उद्या टाकावं. पण विषय काय झालाय, टाकू टाकू म्हणण्यात टाकणं होई नाही. पण आज चला सकाळी आलतो रानात, चालूच करूया म्हणलं. पाऊस तर भरपूर झालाय बरं का आमच्या इकडं. आणि गेल्या आता कंटिन्यू पाऊस आधी पण होता, त्यामुळं कांदे का नाही लईच पातळ झाले ते. त्यातल्या फवारणी वगैरे करून टॉनिक सोडून नीट झाले ते, पण अजून पाऊस झालेला आहे. बघू पाणी वगैरे भराय मोटर चालू केली आहे. जाऊया पाणी भरून झाल्यानंतर कॉल आल्यानंतर जाऊया घराकडं. बघू ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा ना कुठं कुठं मोठे झालेत बरं का. बघू आपल्याला घरी खायला थोडं नेऊ, कारण की पाती सोबत कांदा शिल्लक लईच बारकाय बारकाय. थांबा दुसरा बघू, हे आहे चांगला. 2-3 अशा प्रकारे घेऊन जाऊ आपण, कारण जरा पातीसोबत कांदा खायला चांगलं लागते, म्हणजे कवळे कांदे. आणि आपण आलो आहे खेपाला, म्हणजे पाऊस पडल्यामुळं काय काय ठिकाणी चिखल होती, त्यामुळे मुरमाई खेपा चालू झाली त्या. बघू आलोय, पोरं ट्रॅक्टर वगैरे भरून गेले, तर ड्रायव्हर सध्याला बेपत्ता आहे. बघू आता आपल्याला चालवा येतंय का. चालवाय का नीट जमन आहे. अशा रीतीने आमचा ड्रायव्हर आलेला आहे. झाली खेप भरून, होत झाली, निम्मी मीच भरलेली, निम्मी तेवढी यांनी भरली. आता विशेष खोलर टायरच फुटले जागेवर. हा नवीनच सगळं आता आणायचं, शिल्लक काहीच नाही. हे नाही नवीनच.
दोन टायर निघतील पण अजून 4-5
टायर निघून काय करतो? सेकंड टायर पंपाटलाकडे बघतोय आहे का?
बिलगाडी तर.
काय म्हणला?
बिलगाडी तर.
बैलगाडीचं हजारोच टायर आहे रे, बटन आहे सगळं.
मग एक माझं एक 1020 आणि एक माझं 920 आहे.
अरे विषय त्याचा नाही रे, पूर्ण बटन असं कटसो झालं नाही कुठं. मग खोपाला आणून काय करतो?
कोणाचं? आता वनवासाला सीताफळ चालू होतं, टायर चालणार बटन उडलं काय होईल
तुला लागत भावा तसं नको, टायर नवीन आणून टाकू यात. नवीन म्हणजे पंपाटला पैसे आहे की रे, पंपाटला पैसे आणून टाकू. दुष्काळात 13वा महिना
जाऊ चल मग खेप तर भरून घेऊन माहिती चल.
दैव आंध झाले, कशाचं काय आणि कशाचं काय.
चल की चल माझी खेप भरून घेऊन ये, चल.
दमानं तर आपला HMT काढलेला आहे बाहेर. टायर 1020 एक शिल्लक, म्हणजे दोन शिल्लक आहे ती. ह्याच बैलगाडीची ती, ह्याला बैलगाडीला 16 9 16 टाकलेली आहे ती. बघू हेच तर तात्पुरतं खाली करून नंतर टाकू, परत नंतर बघू नवीन टाकू. सध्याला तर आता अडचणीला टाकू, काय होते बघू. चला. तर भावांनो पंक्चर वगैरे काढून झाले. पंक्चर काढताना काय दाखवू शकलो नाही, कारण की वडील सोबत होते, त्यामुळं तिथलं काही शूट मी केला नाही. मग आता सध्याला विषय काय बाबा, टायर वगैरे बदलून, हे टायर फुटलेलं टायर बैलगाडी टाकून आणले, जॉक वगैरे आहे. हे बघा, ही हजारोची टायर ह्या बैलगाडी होती, आता डम्पिंगला टाकलंय. म्हणून आता सध्याला आपण आलोय वैरण काढायला. रानातलं जाय कॅंबाळ आहे थोडं काढतो. वातावरण बाबा पावसाच कसलं भयानक झाले. विषय टायर वगैरे चेंज झाले, बघू. आता वडिलांना तर पाठवलंय खेपा टाकायला. आता आपण वैरण काढून वगैरे घरी जायचं आणि घरचं थोडंफार म्हशीची धार वगैरे आहे तेवढी काढायची. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आपले डेली ब्लॉग आपले ह्या RK YouTube चॅनलवर येत राहतील. तर असे ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.